मंडळी नमस्कार. मंडळी, राज्यातल्या विधानसभा निवडणुका अगदी दोन महिन्याच्या अंतरावर आलेल्या आहेत. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय घडामोडी राज्यात घडताना दिसत आहेत. विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या नेत्यांकडून चांगल्या पक्षाची चाचपणी देखील होते. तसंच शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीमुळे निर्माण झालेल्या स्पर्धेत आपण महायुतीकडून लढावं की महाविकास आघाडीकडून लढावं असे संभ्रम झालेले अनेक नेते आता चांगल्या पक्षाच्या पर्यायाच्या शोधात निघालेले आहेत. असेच काही नेते देखील ज्यांनी शरद पवारांची साथ सोडत ajit pawar गटामध्ये दाखल झाले होते, तेच नेते पुन्हा एकदा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी प्रयत्न करत असल्याच्या बातम्या सध्या माध्यमातून फिरत आहेत. आणि याच नेत्यांच्या कुठेतरी छुप्या पद्धतीनं भेटीगाठी देखील होत असल्याच्या बातम्या येत आहेत किंवा तसं बोललं जाते. त्यामुळे सध्या ajit pawar यांच्या पक्षात असणारे मात्र शरद पवारांकडे येऊ पाहणारे असे नेमके कोणते नेते आहेत याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत किंवा तसं पाहणार आहोत. पहिलं नाव येतं ते ajit pawar पक्षाचे पिंपरी चिंचवडचे आमदार aana bansode यांचं. अमित शहा यांनी नुकताच पुणे दौऱ्यात शरद पवारांवर भ्रष्टाचाराचे मोठे आरोप केले तेव्हा अनेक नेत्यांनी यावर प्रतिक्रिया दिल्या. मात्र aana bansode यांनी शरद पवारांवरची टीका फेटाळून लावत पवारांचं कौतुक केलं. त्यामुळे aana bansode हे शरद पवारांच्या पक्षाकडे परततील अशी शक्यता व्यक्त केली जाते. शरद पवारांकडे परतू पाहणाऱ्या नावांमध्ये दुसरं नाव येतं ते ajit pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षातले विद्यमान मंत्री dilip valse patil यांचं. वळसे पाटील सध्या आंबेगाव विधानसभेचे आमदार आहेत. त्यांनी एकेकाळी शरद पवारांचे स्वीय सहाय्यक म्हणून देखील काम केलेलं आहे. त्यामुळे शरद पवार यांच्याशी अनेक वर्ष ते एकनिष्ठ राहिले. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांनी अजित पवारांना दिलेली साथ ही त्यावेळेला धक्कादायक देखील होती, कारण वळसे पाटलांच्या राजकारणाला वळण देण्याचं काम हे शरद पवारांनीच केल्याचं म्हटलं जातं. दरम्यान राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार गटात जाऊनही वळसे पाटलांनी शरद पवारांच्या विरोधात आजपर्यंत कुठलंही वक्तव्य केलेलं नसल्याचं बोललं जातंय. तसंच शिरूर लोकसभा निवडणुकीवेळी वळसे पाटलांनी राष्ट्रवादीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांना मोठी लीड मिळवून दिली नव्हती, तेव्हा त्यांच्या मतदारसंघातून शरद पवारांच्या पक्षाचे असणारे उमेदवार अमोल कोल्हे यांना लीड मिळालं होतं. तसंच त्यांनी पक्षफुटीनंतर शरद पवारांच्या बाजूने सहानुभूती असल्याचं बोललं जात होतं आणि तेही निवडणुकीच्या वेळात. या सगळ्या एकंदरीतच शक्यतांच्या पार्श्वभूमीवर आणि सहसंबंधाचा विचार केल्यास dilip valse patil विधानसभेला शरद पवारांच्या गटात येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. यानंतर पुढचं नाव येतं अजित पवार यांच्या पक्षात असणारे आमदार narhari zirwal यांचं. झिरवळ सध्या दिंडोरी विधानसभेचे आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीवेळी झिरवळांनी दिंडोरी लोकसभेचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार भास्कर भगरे यांच्यासाठी काम केल्याचं बोललं जात आहे. याचाच अर्थ ते महायुतीसोबत असतानाही त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम केलं आणि हे सगळं महायुतीच्याच नेत्यांनी देखील पाहिलं होतं. त्यामुळे महायुतीकडून इथून शिवसेना शिंदे गटाचे धनराज महाले हे देखील इच्छुक आहेत. त्यामुळे महायुतीकडून कोणालाही एकाला इथून उमेदवारी मिळेल आणि याच सगळ्या समीकरणांचा विचार करून झिरवळ शरद पवार यांच्याकडे परतू शकतात अशी शक्यता राजकीय विश्लेषकांकडून करण्यात येते. मंडळी, यानंतरचे नेते ज्यांनी शरद पवार यांच्याकडे ज्यांना परतण्याची शक्यता आहे ते म्हणजे अजित पवार पक्षातले असणारे गडचिरोली जिल्ह्यातल्या अहेरी विधानसभाचे आमदार dharmarav baba atram.
मध्यंतरीच्या काळात भाजपमधले अनेक नेते आणि dharmarav baba atram यांच्यात अनेक शाब्दिक वादविवादही झाले. दरम्यान महायुतीकडून इथून amrish atram हे देखील जोरदार तयारी करतायत. त्याचाच अंदाज घेता धर्मराव आत्राम हे शरद पवार यांच्याकडे परततील असं बोललं जाते. मंडळी, यानंतर असंच एक नाव चर्चेत आहे, ते नेते म्हणजे राष्ट्रवादी ajit pawar पक्षाचे आमदार makarand patil. साताऱ्याच्या वाईचे ते विद्यमान आमदार आहेत. तसं पाहिलं तर राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि makarand patil यांच्यात चांगले संबंध आहेत आणि अलीकडच्या काळात त्यांच्या दोघात भेटही झाल्याचं वृत्त आहे. याच भेटीतून makarand patil हे शरद पवारांकडे परततील असं बोललं जात आहे. म्हणजे यानंतरचं आणखी एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे नाशिकच्या निफाड विधानसभेचे आमदार dilip bankar यांचं. सध्या बनकर हे ajit pawar पक्षात आहेत, मात्र फारसे आनंदी नसल्याचंही चित्र आहे. dilip bankar यांच्या राजकारणाला दिशा देण्याचं काम हे शरद पवारांनी केलं, त्यामुळे शरद पवारांना सोडून ते फारसे आनंदी नाहीत. त्यांनी आजवर शरद पवार यांच्या पक्षाच्या कोणत्याही नेत्यावर टीकाही केलेली नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी छुप्या पद्धतीनं शरद पवार पक्षाचे उमेदवार खासदार भास्कर भगरे यांचं काम केल्याची चर्चा. मतदारसंघातलं वातावरण पाहता ते मूळ राष्ट्रवादीत परततील अशी शक्यता आहे. यासोबतच आणखी काही नावांचीही चर्चा होते, ज्यामध्ये कळवणचे आमदार nitin pawar, जुन्नरचे आमदार atul benke, तसंच माजलगावचे आमदार prakash solanke, आष्टीचे आमदार balasaheb ajbe या काही नेत्यांची नावं देखील सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत. यातल्या कोणत्याच नेत्यानं अद्याप तरी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला नाही, मात्र अलीकडच्या काळात त्यांच्या भेटीगाठी आणि होणारे प्रयत्न पाहता हे अंदाज लावलेले आहेत. प्रत्यक्षात काय होतं ते आपल्याला पुढे कळेलच. म्हणजे तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.